आणि ते लावून माय त्या लेकराजवळ देते. माय झोपी जाते पण लेकरू काही झोपाना. हे जुने गीत किती सुंदर. भगवती माता खेळ खेळत असताना हातामध्ये धनुष्यबाण छोटासा घ्यावा आणि नेम धरल्याबरोबर त्या नेमावर निशाणा करावा, असे त्या भगवती मातेचे खेळ. म्हणून आजही आपल्या लहान मुलांना चांगले खेळ शिकवा, मैदानी खेळ शिकवा. हे जुने खेळ खो खो, कबड्डी, भालाफेक, आपल्या मुला मुलींना आज कराटे शिकवण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्या जर मुलीला स्वसंरक्षण जर जमलं तरच आपली हिंदू संस्कृती टिकेल. सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. लहानपणापासूनच त्यांच्यावर कपड्याचे संस्कार. आज आपल्या संस्कृतीमध्ये ही विकृती निर्माण झालेली आहे कपड्यांची. जेवढी ही फाटकी पॅन्ट असेल तिला दुप्पट किंमत. फॅशन, फाटक्या पॅन्टीला चौपट किंमत. का तर ही फॅशन निघाली आणि लोक घेतातही. मुलाचा वाढदिवस, मुलीचे वाढदिवस, त्याच्या मनावर कपडे घ्या, जरूर घ्या, घेण्याबद्दल नाही, पण आपल्या हिंदू संस्कृतीला टिकून असणारे वस्त्र आपल्या मुला मुलींना त्या ठिकाणी आपण घेऊन द्यावे. ही काळाची गरज आहे माय बापांनो. सुंदर छोटीशी भगवती माता सुंदर साडी घातलेली आहे, पदर घेतलेला आहे तिनं डोक्यावरती, मैत्रिणींसोबत खेळायला लागलेली आहे, बागडायला लागलेली आहे. ऋषी मुनींकडे सगळ्या पुराणाचं अध्ययन केलं, वेदाचं अध्ययन केलं, शास्त्राचं अध्ययन केलं, अठरा पुराण तिनं अशा प्रकारचे श्रवण केले, ज्ञान मिळून घेतलं, शिक्षण घेतलं.
आज या शिक्षणाच्या बळावर किती मोठ्या पदावर जाता येते, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्या मुलांना शिक्षण शिकवा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तो पिल्यास पिलेला मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शिक्षण हे कधीच वाया जात नाही. भगवती मातेनं शिक्षण घेतलं, हळूहळू हळू भगवती माता तारुण्य वयामध्ये आलेली आहे. आणि आता मात्र ब्रह्मदेव हे सगळे देव काळजीत पडलेले आहेत. भगवान शिवजी वैरागी झालेले आहेत. शिवशक्तीचं कधी मिलन व्हावं? ब्रह्मदेव हिमालयाच्या घरी आलेले आहेत. ब्रह्मदेवाचा सत्कार हिमालय राजांनी केलेला आहे. प्रणाम ब्रह्मदेव पितामह. हिमालय राजा, मैना राणी, तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या पोटी प्रत्यक्ष भगवती माता कात्यायनी प्रगट झालेली आहे. नारद महर्षी आलेले आहेत आणि विचारलं हिमालय राजांनी, महाराज आमच्या या मुलीचं भविष्य पहा, हिला कोणता अशा प्रकारचा वर अनुकूल असेल, कोणता वर तिला अशा प्रकारचा मिळणार आहे, थोडस सांगा. त्यावेळेला नारदांनी प्रत्यक्ष भगवती मातेचा हात पाहिला. ब्राह्मण आहे, हातावरच्या रेषा पाहिल्या, आनंद वाटला नारद महर्षींना. राजा हिमालया, तू भाग्यवान आहेस, भाग्यवान, भाग्यवान, तुझ्या इतका भाग्यवान या त्रैलोक्यामध्ये कोणी नाही. आनंद वाटला. सांगा पुढची कथा सांगा. नारदांनी सांगितलं, हिचा पती ब्रह्मांडाचा धनी आहे, मालक आहे. हिचा पती असणारा विश्वाचा धनी आहे. हिचा पती असणारा स्मशानात राहणार आहे.
अंगावर वस्त्र न धारण करणारा, व्याघ्रांबरधारी, पाच मुखाचा पंचानन असा हिचा पती आहे. असं सांगल्याबरोबर हिमालय राजाची पत्नी मैना राणी तिला दुःख वाटायला लागलं. इतकी माझी सुंदर असणारी ही कन्या, आणि नारद महर्षी तर सांगायले हिचा पती स्मशानात राहणारा, हिच्या पतीच्या जवळ घरदार नाही, स्मशानात कैलासावर राहणारा, अशा नवरदेवाला माझी कन्या मी देणार नाही. कोण सांगितलं? मैना राणीनं, भगवती मातेची आई मैना राणी. दुःख वाटायला लागलं, रडायला लागली. दुसऱ्या कुणालाही देईल पण अशा राजकुमाराला मी माझी कन्या देणार नाही, एवढी माझी सुंदर कन्या. महाराज, मुलगी तारुण्य वयामध्ये आल्यानंतर आई वडिलांना सारखी तिची काळजी वाटत असते. माझ्या लेकीचं कसं होईल, कसा जावाई भेटेल, तिचं घर कसं असेल, तिचे सासू सासरे कसे असतील, तिच्या नंदा कशा असतील, सगळं अनुकूल असेल की नाही, काय होईल, कसं होईल, तर सारखी चिंता वाटत असते, सारखी चिंता वाटत असते तिला. अशी चिंता मैना नारीला लागून राहिली. नारदांनी सांगितलं, मैना राणी, विनाकारण तू शोक करू नकोस, कारण तुझ्या जावाई असणारा हा भगवान शंकर आहे. देवांचेही देव असणारे भगवान शिव शंकर हे तुझे जावाई आहेत. काय त्यांच्याकडे कमी आहे? अगं सगळं तिथूनच निर्माण झालेलं आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष असे असणारे भगवान शिव तुमचे जावाई होणार आहे. हे शब्द ऐकल्यानंतर हिमालय राजाला, मैना राणीला मोठा आनंद झालेला आहे. आणि त्याकरता या गौरीनं, या तुमच्या पार्वतीनं, या कात्यायीनं भरपूर अशा प्रकारचं तप करावं लागेल.
अनुष्ठान करावं लागेल, भरपूर तपश्चर्या करावी लागेल. त्यावेळेला हे शब्द देवीनं ऐकले. तारुण्य वयामध्ये असलेली जगदंबिकानं ऐकले, मोठा आनंद झाला. आता शिव शक्ती मिलनाची वेळ आलेली आहे, माझे शिव मला प्राप्त होणार आहे. आनंद वाटला तिला आणि आई वडिलांची आज्ञा घेतली भगवती मातेनं, आता मी वनात जाणार आहे, त्या भगवंताचं तप अशा प्रकारचं करणार आहे. आई वडिलांची आज्ञा घेतली, शुभ्र वस्त्र अंगावरती धारण केलेलं आहे मातेनं, निघाली वनामध्ये आणि सारखं त्या भगवान शिवाचं जप मनन चिंतन करायला लागलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बोला
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
हे ओम नमः शिवाय, शिव ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव ओम नमः शिवाय.
जय हो, जय हो. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय.
हजार वर्ष झाले
नमः शिवाय.
देवी मातेचं तप चालू आहे. कशा करता? भगवान शिवजीला प्राप्त करून घेण्याकरिता. गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. नागेंद्रहाराय नागेंद्रहाराय हर हर भोले नमः शिवाय.
नागेंद्रहाराय नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
त्रिलोचनाय शिव त्रिशूलधराय हर हर भोले नमः शिवाय. टाळी वाजवा, टाळी जोरात. दोन हजार वर्ष पूर्ण झाले, तपश्चर्या चालू आहे. दोन हजार वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा शिवजीचं दर्शन नाही. कठोर तप करायला सुरुवात केली. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. बोला जोरात एक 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 टाळी, एक टाळी, एक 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 टाळी. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. मागले पोरं म्हणा,
गंगाधर आहे, गंगाधर आहे.
नांगरावर बसलेले म्हणा.
नांगराव.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. म्हणा, घरी झोपलेले म्हणा.